भक्तिगंध या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आजपासून दिवाळी सुरू झाली. दिवाळीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज वसुबारसची पूजा आहे. गाई आणि वासरू खूप छान, अगदी पौराणिक कथा आहे. त्यामध्ये एक वृद्ध स्त्री असते, ती तिच्या जाताना सुनेला सांगते मंजुळा आणि मंगळाला चा स्वयंपाक बनव म्हणून. म्हणजे तिचा उद्देश वेगळा असतो, पण त्यांच्याकडे जे गाई आणि वासरू असतं, ती सून असती त्यांना कट करून त्यांचं जेवण बनवते. आणि जेव्हा सासू शेतातनं येते तेव्हा पाहते तर ही हे वाढले, म्हणजे मांस वाढले. तर ती म्हणती असं असं तुम्ही जाताना मला सांगितलं होतं. मग सासूच्या लक्षात येतं की आपण चुकून बोलले गेलो. तिने मग देवाजवळ बसली आणि देवाला म्हटली की माझ्या सुनेकडनं अजाणतेपणी ही माझ्या चूक झाली आहे, तिला क्षमा कर आणि माझी जी गाई वासरं आहे ती मला संध्याकाळपर्यंत परत हवी आहेत, नाहीतर मी इथेच प्राण सोडील. देवांना दया आली आणि देवानी तिची जी संध्याकाळी गाई आणि वासरू होते ती परत पाठवली. सुरुवातीला गाई पाठवल्या आणि गाई हंबरडा फोडू लागल्या. त्यानंतर ती खूप अस्वस्थ झाली. नंतर देवांनी तिची वासरं पण पाठवली जी आणि खूप असा आनंदी आनंद झाला. तेव्हा तिने गाई आणि वासराची पूजा करून त्यांना छान असा नैवेद्य बनवून तो जेवायला दिला. जसे की आपल्याकडे प्रथा आहे बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी करायची. मी आज छोटीशी पूजा केली आहे. कशी वाटली तुम्ही अभिप्राय देऊ शकता. खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं. आजपासून खरी दिवाळी सुरू झाली, कारण गाई ही कामधेनू आहे. तिची जी सर्व आहेत, अगदी तिच्या शेणापासून, मूत्रापासून, दुधापासून अमृत आहे सर्व. त्यामुळं तिची पूजा केली जाते. आणि म्हणतात असं की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत, ती पूजनीय आहे, म्हणून आपण तिची पूजा करतो. आणि कामधेनू आहे ती, तिच्या सर्व गोष्टींचा खूप उपयोग केला जातो. दुधापासून तर अगदी दही, ताक, लोणी, तूप अगदी ती गाईपासूनच मिळतं. तिचं जे गोमूत्र आहे त्याचा पण वापर केला जातो पूजेसाठी वगैरे, शेणाचा पण. मग अशा प्रकारे आपण छान अशी तिची पूजा केली आहे. गाय आणि वासराचं मांगल्याचं प्रतीक आहे, पावित्र्याचं प्रतीक आहे. अशा प्रकारे मी आज पूजा केली आहे. कशी वाटली? छान असं प्रसन्न वाटलं मला तर खूप छान वाटलं बघा. आणि आपण छान धूप दीप दाखवला आहे आपल्या वात्सल्यप्रेमी गाईला. गाई वासरू म्हणजे मुलगा आणि सॉरी आई आणि बाळ त्याचं प्रतीक आहे. छान असा मी नैवेद्य बनवला आहे. बाजरीची भाकरी, गवारीची शेंग, वरण भात. खूप सुंदर छान वाटलं अगदी. माझा video आपल्याला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. गाई मातेला म्हटलं माझ्या परिवाराला आनंदी आणि आरोग्यदायी ठेव, बाकी तुझ्याकडं काहीच अपेक्षा नाही. जे दिले ते भरभरून दिलं आहे. फक्त सर्वांवर तुझा कृपा आशीर्वाद असू दे. सर्वांना आरोग्य आणि समाधान मिळू दे. सर्वांचे धन्यवाद.